अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण अ, बाडगाव या ठिकाणी अ, प्रगतशील बागायतदार संदीप कदम साहेब यांच्या कलिंगड प्लॉटवरती आले आहोत. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी अ, कलिंगड प्लॉट आता किती दिवसाचा आहे?
चोपन्न दिवसाचा.
चोपन्न दिवसाचा आहे. तर या ठिकाणी आता ही फवारणी चालू आहे. आता ड्रोननी फवारणी चालू आहे. तर पाहू शकता या ठिकाणी ड्रोनची फवारणी. तर ड्रोनच्या फवारणीचे फायदे काय सर? सर, आपलं नाव काय?
मी गोरख काळे.
गोरख काळे, राशीन.
हा.
तर फवारणीचा फायदा काय होतो ड्रोननी केलेला?
ड्रोननी फायदा, औषध कमी लागतं, वेळ कमी लागतो आणि रिझल्ट त्याचे एकदम भारी आहे.
कमी लागते, वेळ कमी लागतो रिझल्ट भारी येतात.
आणि माणसाला कसलाही धोका नाही, औषधापासून नाही आणि त्याचा धोका नाही.
सेफ्टी. सुरक्षित फवारणी होते.
सुरक्षित फवारणी आणि वेळेची बचत, पाण्याची बचत.
हे पाहू शकता आपण, आत्ता ही ड्रोननी फवारणी चालू आहे. वेळेची बचत आणि या ठिकाणी पाण्याची पण बचत होते, औषधाची पण बचत होत आहे. तर या ठिकाणी सर वरती घ्या इकडं.
हा.
हे स्टिकरची फवारणी केलेलं आहे, केरनचं स्टिकर जे आहे स्टिकॉन नावाचं. साहेब, रिझल्ट कसे वाटले तुम्हाला?
रिझल्ट चांगले ह्याचे. मी दोन तीन वर्ष झालं वापरतो.
चांगले. दोन तीन वर्षापासून वापरतात.
हा.
इतर शेतकऱ्यांना काय तुम्ही संधी देऊ शकता?
रिझल्ट खूप चांगले येतं आणि याच्यापासून कुठलाही धोका नाही. जैविक असल्यामुळे हाताला लागलं, पायाला लागलं, डोक्याला लागलं, ऑर्गॅनिक असल्यामुळे काही अडचण येत नाही.
ऑर्गॅनिक असल्यामुळं तुम्ही सगळ्या पिकामध्ये समाधानी आहेत?
हो, सगळ्या पिकामध्ये.
ओके, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.